जायकवाडी धरणाची सकाळची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. सकाळच्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती सुरू आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 27 जुलै 2025च्या सकाळी 10 वाजण्याच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरणाची एकूण टक्केवारी जर पाहिली तर पाणी पातळी ही 81.70% इतकी झाल्याची अधिकृत आकडेवारी समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत असून जायकवाडीचं जे धरण आहे ते 81.70% इतकं भरलेलं आहे. ह्याचबरोबर गेल्या 3 दिवसापासून जायकवाडी धरण परिसर व क्षेत्रामध्ये पडत असलेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाल्याचं देखील पाहण्यास मिळत असून गेल्या 24 तासापासून जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जर पाहिली तर 17,445 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू असल्याचे देखील आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून डाव्या कालव्यामार्फत ज्या पाण्याचा विसर्ग सुरू होता मात्र तो पाण्याचा विसर्ग देखील आता बंद करण्यात आला आहे. ह्याचबरोबर आता उजव्या कालव्यामार्फत जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे तो कायम असून आज 1100 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची देखील आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत असून 27 जुलै 2025च्या सकाळी 10 वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे 81.70% भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये गेल्या 3 दिवसापासून पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यामुळे आता जायकवाडीचं धरण देखील झपाट्याने भरत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.